काही भागांमध्ये गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये पुरणपोळी बनवली जाते, तर काही ठिकाणी पुरी भाजी बासुंदी पुरीचा बेत असतो. आज आपण इथे sanasudilach kay पाहुणे आल्यावर सुद्धा ही थाळी बनवू शकतो. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मटार दम आलू पुरी आणि बरंच काही. मटार दम आलूची भाजी पनीरपेक्षाही भारी होईल. एकदा बनवली तर तुम्ही नेहमीच बनवाल. चला तर मग सुरुवात करूया. तर मटार दम आलू बनवण्यासाठी इथे मी एक दहा ते बारा असे छोटूशे बटाटे घेतले आहेत आणि दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढा ताजा हिरवा मटार. बटाटे घेताना गोड बटाटा घेऊ नये. इंदोरी बटाट्यांमध्ये असे छोटेसे जे बेबी बटाटे असतात ते घ्यायचे, त्यांनी मस्त असा मटार दम आलू होतो. त्यानंतर यासाठीचे चिरण्याचे साहित्य पाहूयात. तर तीन लहान आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो घेतले आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे, एक इंच आलं, दोन हिरवी मिरची आणि एक नऊ ते दहा लसण पाकळ्या. त्यासोबतच बटाटे धुवून घेतले आणि बटाटे आता गॅसवर उकळण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत आपण इथे मटार सोलून घेऊयात. इथे तुम्ही ताजा हिरवा मटार घेण्याऐवजी फ्रोझन मटारही घेऊ शकता, म्हणजे एकदा पाण्यातून उकळून घेण्याची गरज भासणार नाही. किंवा ताजा कोवळा हिरवा मटार असेल तर तोही घेऊ शकता. अगदीच नाजूक असतो बटाटा, अशा निबर शेंगा नसतात, तो मटारही घेऊ शकता. इथे या थोडेसे कडक आणि निबर आहेत म्हणून मी एकदा पाण्यातून हा मटार उकळून घेणार आहे. जास्त नाही, एक दोन मिनिटांसाठी गरम पाण्यात टाकून मग बाहेर काढून घ्यायचा. त्यानंतर आता मटार आपला इथे सर्व सोलून झाला आहे. आता आपण चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊयात. टोमॅटो धुवून घेतले, त्यानंतर कांद्याची साल काढूनही धुवून पुसून घेतलेत. कांद्याला थोडंसं काळं होतं म्हणून वरची साल काढून असे धुवून घ्यायचे, पुसून घेतलेत आणि दोन मिरच्यासुद्धा असे तुकड्यांमध्ये करून घेतल्यात. आल्याची वरची साल काढून घेतली. थोडीशी पूर्वतयारी केली की पटकन स्वयंपाकही पुढे जातो. त्यानंतर कांदा चिरताना मी इथे कांद्याची अशा मोठ्याच फोडी ठेवणार आहे, कारण कांदा आपण थोडासा मिक्सरला फिरवून घेणार आहोत म्हणून कांद्याच्या अशा मोठ्या मोठ्याच फोडी केल्या. आणि टोमॅटो चिरताना सुद्धा टोमॅटोसुद्धा असा जाडसर मोठ्या मोठ्याच फोडींमध्ये ठेवला आहे. तर इथे लहान आकाराची पिकलेली तीन टोमॅटो घेतले आहेत. एक चार ते पाच लोकांसाठी किंवा तीन ते चार लोकांसाठी ही मटार दम आलूची भाजी पुरेशी होईल. टमाटे घेताना असे चांगले लाल पिकलेले घ्यायचे. त्यानंतर आपला कांदा टोमॅटो चिरून झाला, मिरची लसूण सर्व साफ करून झाला. आता बटाटे पाहूयात कितपत शिजलेत ते. तर इथे बटाटे उकळताना दिसत आहेत की अगदी वरची साल मऊ झाली की तेव्हा बटाटा शिजेल. अजून थोडीशी साल कडकच वाटतेय. बटाटे अजून दोन मिनिटांसाठी उकळून घेऊयात. त्यानंतर इथे भाजीसाठी लागणारे मसाले पाहूयात. तर इथे पाच ते सहा काजू घेतले आहेत, थोडीशी किशमिश घेतली आहे, त्याचबरोबर दोन चमचा एवढी मगजबी, एक चमचा बडीसोप आणि खड्या मसाल्यांमध्ये घेतले आहे एक चार ते पाच काळी मिरी, सोबतच एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर दोन लवंग. आता खडे मसाले आणि बडीसोप आपण एका खलबत्त्यामध्ये कुटून घेऊयात. तर सुरुवातीला आपण इथे बडीसोप जाडसर अशी कुटून घेऊयात. इथे एक चमचा बडीसोप आहे, पण इथे मी पाव चमचा एवढीच घालणार आहे, कारण की एवढी कमी कुटली जात नाही, म्हणून एक चमचा एवढी बडीसोप अशी थोडीशी जाडसर कुटून घेतली. आता त्याचबरोबर घालूया खलबत्त्यात खडे मसाले. बडीसोप कुटून काढून घेतली आणि आता खडे मसालेसुद्धा असे जाडसर कुटून काढून घेऊयात. यात जे वेलचीची हिरवी साल वगैरे आहे ते असे काढून घ्यायचे आणि कुटलेला मसाला एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. जास्त बारीक न करता थोडासा जाडसर असाच कुटला गेला आहे. इथे तुम्ही थोडीशी पाव चमचा एवढी बडीसोप पावडरही घेऊ शकता, पण खडे मसाले असे कुटूनच घ्या, याने मस्त असा स्वाद येतो या भाजीला, म्हणून ताजे खडे मसाले घेऊन असे कुटून घ्या. त्यानंतर आता त्याच खलबत्त्यामध्ये मी हिरवी मिरची आणि आले ठेचून घेतले आणि आता लसण पाकळ्या म्हणजे एकसारखं सर्व ठेचलं जाईल. आले, हिरवी मिरची, लसूण असं ठेचून घेतलं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा घेऊयात. जो आपण जाड फोडींमध्ये कांदा चिरून घेतला होता तो कांदा घालूयात आणि जास्त बारीक न पेस्ट करता अगदी थोडीशी अशी जाडसर आपण याची पेस्ट करून घेऊयात. आता कांदाही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यातच घालूया टोमॅटोच्या फोडी. या भाजीला थोडासा तुम्हाला तामझाम वाटत असेल, पण ही भाजी खायला फार मस्त अशी होते. थोडासा वेळ लागतो पण भाजी फार टेस्टी अशी होते. वाटत असेल तुम्हाला की सर्व आपण एकत्रच दळून घेतलं तर कांदा, टोमॅटो वगैरे, पण वेगवेगळं परतलं जातं, म्हणून मी असं वेगवेगळं हे कुटून घेतलं आणि वाटूनही घेतलं. टोमॅटोसोबतच मी मगजबी आणि काजूही घातले आणि शक्य होईल तेवढी बारीक पेस्ट करायची. आता इथे बटाटेही शिजले होते. गॅस बंद करून बटाटे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि गरम गरमच हे बटाटे आपण सोलून घेऊया. थंड झाले की मग हे बटाट्याची साल लवकर निघत नाही. छोटे बटाटे आहेत, तुम्ही हवं तर मोठे बटाटेही घेऊ शकता. तुकड्यांमध्ये करूनही मटार दम आलू बनवू शकता. आता बटाटे सर्व सोलून झाल्यानंतर याला असे छेद करून घेऊयात. फोर्कनेच मी काट्यानेच असे या बटाट्यांना स छेद करते, तर सर्व बटाटे या पद्धतीने आपण छेद करून घेऊयात. खायला ही भाजी फार टेस्टी अशी होते, एकदा नक्की करून पहा. पण याच पद्धतीने असं वेगवेगळं वाटून घ्या सर्व.
आता सर्व बटाट्याला मी असे छेद करून घेतले आणि त्यानंतर इथे मटारही मी एकदा गरम पाण्यातून काढून घेतलं, थोडंसं मीठ घालून, अगदी थोडंसं मीठ घातलं आणि एक दोन मिनटासाठी गरम पाण्यात टाकून पटकन मटार काढून घेतला. हवं तर तुम्ही फ्रोझन मटारही वापरू शकता. आता गॅसवर कढाई ठेवली, यात घातले एक मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर सर्व बटाटे यात सोडून घेतले आणि मंद आचेवर हे बटाटे आपण चांगले खरपूस होईपर्यंत, लाल रंग येईपर्यंत तळून घेऊयात. गॅस मध्यम किंवा मोठ्या आचेवर करायचा नाही, तर मंद आचेवरच हे बटाटे परतवून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो पण असे लालसर रंग येईपर्यंत मंद आचेवरच परतवायचे. आता बटाटे परतत आहेत, लालसर रंग होतोय मंद आचेवर, तोपर्यंत आपण इथे दह्याचं मिश्रण करून घेऊयात. मी मध्ये मध्ये एक दोनदा बटाटे हलवूनही घेते. उलथाण्याने मध्ये मध्ये असे बटाटे परतवतही राहायचे मंद आचेवर, पण गॅस मोठा करायचा नाही. आता एका भांड्यात मी एका खोलगट वाटीमध्ये मी तीन ते चार चमचा एवढे दही घेतलं. दही घेताना मात्र ताजं आणि फ्रेश पाहूनच घ्यायचं. अजिबात आंबट दही किंवा चार पाच दिवसाचं दही न घेता अगदी ताजं फ्रेश दही घ्यायचं. यामुळे या भाजीची चव वाढते. जर आंबट असेल तर थोडीशी चव बदलते. त्यानंतर या फेटलेल्या दह्यामध्ये घालूयात एक चमचा एवढे धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि जे आपण बडीसोप कुटून घेतली होती त्याचे त्यातील पाव चमचा एवढी कुटलेली बडीसोप, अर्धा ते पाव चमचा हळद आणि आपलं नेहमीचं जे लाल तिखट आहे थोडंसं तेज होण्यासाठी मी इथे अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट घातले आणि एक ते दीड चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडर, सोबतच इथे हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी. आता हे सर्व पावडर मसाले आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. दही मात्र ताजं आणि फ्रेशच घ्या, आंबट दही घेऊ नका. आता सर्व मसाले आपण या दह्यात फेटून घेतले, मिक्स करून घेतले. आता इथे बटाटेही पाहूयात. तर हे पहा, बटाट्यालाही असा थोडासा सोनेरी रंग आला आहे आणि मस्त असे बदामी रंगावर सोनेरी रंगावर बटाटे आता परतले गेले आहेत. तर बटाटे इथे आपण काढून घेऊयात. तर हे पहा, असा सोनेरी रंग आला पाहिजे सर्व बाजूनी बटाट्याला. इतपत हे बटाटे मस्त असे उलटपालट करून चांगले तेलात परतवून परतवून घेऊयात. आणि आता कढईतून आपण बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर याच गॅसवर दुसरी कढाई ठेवली, यात घातले मोठा एक चमचा एवढे तेल किंवा नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं ते कमी तेल घातलं तरी काही हरकत नाही. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया आपण एक चमचा जिरे, दोन तमालपत्र आणि त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग घालून सोबतच जे आपण कुटून घेतलेले होते ते खडे मसाले घातले. थोडंसं परतवल्यानंतर आता यात घालूया हिरवी मिरची, आले लसूणचा ठेचा करून घेतला होता. ठेचलेले आले लसूण घातल्यानंतर चांगलं मंद आचेवर हे परतवून परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त असं हे परतवून झाल्यानंतर आता यात घालूया आपण कांद्याची पेस्ट.
आणि कांद्याची पेस्टसुद्धा मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घ्यायचं. एकसारखं हे चांगलं परतवायचं आणि परतल्यानंतर आता घालूया यात दह्यात फेटलेले मसाले. सर्व हे मसाले घातल्यानंतर पुन्हा मंद आचेवर हे एकसारखं एक चार ते पाच मिनटं चांगलं परतवायचं. अजिबात घाई करायची नाही, तर मध्यम ते मंद आचेवर चांगलं याचा रंग बदलेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आता या मसाल्यांचाही रंग बदलला आहे आणि थोडंसं प्रमाणही कमी झालं आहे. तितपत आपण चांगलं परतवून घेतलं, पण गॅस अजिबात मी मोठ्या आचेवर केला नाही किंवा मंद आचेवर सुद्धा नाही, नाहीतर मग दही थोडंसं फाटतं. आणि परतवून झाल्यानंतर आता जो आपण टोमॅटो काजू मगजबीची पेस्ट केली होती ती टाकूयात आणि तीसुद्धा यात चांगली परतवून परतवून घेऊयात. गॅस थोडा आता मध्यम किंवा मोठ्या आचेवर केला तरी चालेल, मध्यम आचेवर मस्त आता हे परतवून घेऊयात. टोमॅटोही चांगला मस्त यात शिजला पाहिजे इथपर्यंत चांगलं परतवून परतवून घेतलं मध्यम ते मंद आचेवर. आणि परतल्यानंतर यात मी तळून घेतलेले बटाटे घातले, यावरच थोडेसे किशमिश घातले आणि सोबतच मटार घालूयात आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मस्त बटाटे आणि मटार या मसाल्यामध्ये परतवून परतवून घेऊयात आणि चांगलं हे मिक्स झालं, एकसारखं कोट झालं की आता घालूया यात आपण गरम पाणी आणि पाणी घातल्यावर हे मिक्स करून घेऊयात. जेवढी आपल्याला ही भाजी घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालायचं. इथे मी थोडीशी पातळ अशीच केली आहे, आपण मंद आचेवर शिजवणार आहोत म्हणून अजूनच ही भाजी घट्ट होते. वरून आता चवीनुसार मीठ घालूया. आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं म्हणून आता उकळी येत आहे तोवर मीठ घालून घेतलं आणि एकदा ढवळून घेतल्यानंतर आता मंद आच करायची आणि मंद आचेवर झाकण ठेवून आपण दहा मिनटं बटाटा भाजी शिजू देऊयात. दम आलू शिजतोय. आता ज्या कढाईमध्ये आपण आलू परतवून घेतले होते, तळून घेतले होते, त्याच कढाईमध्ये मी एक चमचा एवढे साजूक तूप घातले. तूप गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर इथे मी साधा पुलाव बनवते आहे, एकदम प्लेन पुलाव. त्यासाठी मी इथे थोडीशी फरसबी चिरून घेतली आणि आणि एक गाजर असं लांब तुकड्यांमध्ये केलं. वरून चवीनुसार मीठ घातलं, यातच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं हे अर्धा ते एक मिनटं परतवून घेऊया. अगदी थोडंसंच अर्धा एक मिनटासाठी परतवून झाल्यानंतर यात धुवून घेतलेला तांदूळ घालूयात. यातील सर्व पाणी निथळून हा तांदूळ घालायचा आणि तांदूळ घातल्यावर या भाज्यांसोबत एकदा उलटपालट करून घेऊयात. काही सेकंदांसाठी परतवल्यानंतर आता यात घालूया आपण पाणी. तांदूळ जर जास्त वेळ भिजला असेल तर एक वाटी तांदूळासाठी एक ते दीड वाटी एवढंच पाणी घाला. तांदूळ जर लगेचच धुवून घालत असाल तर दोन ते सव्वा दोन वाटी एवढं पाणी घालू शकता. इथे मी बारीक सुगंधित वाळा कोलम घेतला आहे. तुम्ही बासमती राईसचाही पुलाव घालू शकता. थोडंसं पाणी वाढलं तरी काही हरकत नाही. सर्व मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ आपण आधीच घातलं होतं. पाण्याला एक खळखळ उकळी आल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करून झाकण ठेवून आपला साधा राईस पुलाव होतोय आणि दुसऱ्या बर्नरवर आपण मंद आचेवर दम आलू शिजवून घेतोय. आता दम आलू आणि राईस शिजतोय तोपर्यंत इथे आपण पुरीसाठीची कणिक भिजवून घेऊयात. इथे मी दोन ते अडीच वाटी एवढी गव्हाची कणिक घेतली. यात तीन चमचा एवढा रवा घातला. तीन ते साडेतीन चमचा रवा घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, एक चमचा एवढी साखर घातली आणि दोन ते तीन चमचा अगदी कडक तेलाचं मोहन घालून चमच्याने हे सर्व मिक्स करून घेतलं. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात. हाताने सहन होईल इथपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कणाकणाला लागलं पाहिजे हे सर्व, म्हणून असं चांगलं मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून कणिक आपण तिंबून घेऊयात. चपातीपेक्षा थोडीशी घट्टसरस कणिक भिजवायची. अशी पुरी बनवली तर जवळपास ही दोन ते तीन तास अशीच पुरी टम्म फुगलेली राहील. एकदा या पद्धतीने पुरीसुद्धा बनवून बघा. आता इथे आपण भाजी पाहूयात. तर एक दहा ते अकरा मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहिलं तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी झाली आहे आपली. एकदम दाटसर अशी दम आलूची ग्रेव्ही झाली आहे. खायलासुद्धा ही ग्रेव्ही तेवढीच टेस्टी अशी लागते आणि त्याच्यासोबत हा पुलाव फार मस्त जमतो. आता गॅस बंद करून वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही तळून घेतलेले पनीरही घालू शकता. एकदम टेस्टी, रिच आणि क्रीमी अशी ही ग्रेव्ही होते. मटार दम आलूची पुरीसोबत फार छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त दही आंबट न घेता ताजं फ्रेश घ्या आणि कस्तुरी मेथी पाव चमचा एवढी, बडीसोप पाव चमचा एवढीच घाला. आता त्याच बर्नरवर पुरी तळण्यासाठीचे तेल गरम करायला ठेवले आहे. इथे पुरी लाटून घेऊयात. तर इथे कमीत कमी वेळेत जास्त पुऱ्या होतील अशी मी त्यासाठी एक मध्यम आकाराची चपाती लाटून घेतली. जेवढी पुरी आपल्याला जाड पातळ हवी आहे तेवढी अशी चपाती लाटून घ्यायची आणि चार भागांमध्ये चिरून घ्यायची. मस्त अशी समोसा पुरी होते, म्हणजे पटपटही होऊन जाते. तर इथे मी ही कट करूनच पुरी बनवते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोल लाटी करूनही गोल पुरी बनवू शकता. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त पुऱ्या होतात. तर अजून एक दोन ते तीन चपाती लाटून अशी ही पुरी पटपट बनवून घेते. त्याच पद्धतीने अशी चपाती लाटून घ्यायची. जेवढी आपल्याला पातळ जाडसर हवी आहे तेवढी लाटायची. शक्य होईल तर बारीकच चपाती लाटायची. मस्त टम्म पुरी फुगते आणि बराच वेळ ही पुरी तशीच राहते. एकदा या पद्धतीने पुरीसुद्धा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता तेल गरम झाल्यानंतर, तेल साधारणच गरम आहे म्हणून सुरुवातीला इथे पापड तळून घेते. तर इथे पापड तळून झाल्यानंतर आता एक एक करून आपण पुरी सोडूयात. पुरी तळताना मात्र चांगलं कडकडीत तेल गरम होऊ द्या आणि मस्त असं गरम तेल झालं की यात पुरी सोडूयात.
तर इथे मी थोडंच तेल घातलं आहे की एक पुरी तळल्या जाईल इतपतच, मग नंतर जास्तीचं तेल शिल्लक राहतं. पुन्हा हे गरम तळलेलं तेल वापरात आणावं लागतं, म्हणून इथे एक किंवा दोन पुरी बसेल इतपतच मी तेल गरम करून घेतलं आहे. आणि मस्त असं मोठ्या आचेवर, मंद आच करू नका. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी आधीही मी पुरीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की चॅनलवर जाऊन पहा. तीन ते चार तास किंवा दोन ते तीन तास ही पुरी अशीच टम्म फुगलेली राहते. तर इथं मी सर्वही पुऱ्या बनवून घेतल्या, तरीसुद्धा अजून बाकीच्या पुऱ्यासुद्धा टम्मच आहेत, एकावर एक रचलेल्या आहेत, तरीसुद्धा अशा पुऱ्या खाली बसत नाही आहे की जोपर्यंत आपण हात लावून पुरी खाली बसवत नाही तोपर्यंत ह्या पुऱ्या टम्मच फुगलेल्या राहतात. जवळपास दोन ते तीन तास ह्या पुऱ्या तशाच राहतात. इथे आपला राईसही झाला होता, मस्त असा सुटसुटीत आणि मोकमोकळा राईस तयार झाला आहे. आता गरमागरम प्लेट सर्व करूयात. तर मस्त अशी रिच आणि क्रीमी आपली दम मटार आलूची ग्रेव्ही तयार आहे, सर्व करूयात. खायलासुद्धा ही ग्रेव्ही तेवढीच टेस्टी लागते. आणि राईसही पाहू शकता, मस्त असा सुटसुटीत आपला राईस झाला आहे. प्लेनच पुलाव आहे पण या ग्रेव्हीसोबत फार मस्त लागतो. पुरीही पाहू शकता तुम्ही, टम्म अशी पुरी फुगलेली आहे. बराच वेळ ही पुरी टम्मच फुगलेली राहते. गोल जरी पुरी बनवत असाल तरीसुद्धा ही एवढीच टम्म फुगेल. तर सर्व प्लेट मस्त सर्व करून घेतली. इथे मी आंब्याचं श्रीखंडही बनवून घेतलं होतं. पुरीसोबत हे आंबा श्रीखंड पण फार छान लागतं. आंबा श्रीखंडची रेसिपी पाहायची असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. टम्म फुगलेली पुरी आपण जोपर्यंत हाताने खाली बसवत नाही तोपर्यंत पुरी खाली बसत नाही. तर मस्त अशी चमचमीत आपली थाळी तयार झाली. तुम्ही हवं तर अजून एखाद भाजी बनवू शकता सुकी. पुरीसोबतही ग्रेव्ही मस्त लागते. भातासोबत चपातीसोबतही खा तरीही इतकी टेस्टीच लागते. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी चाळीस ते पन्नास मिनिटात आपण ही थाळी बनवली. हा असा साधा व्हेज पुलाव तुम्ही कुठल्याही ग्रेव्हीसोबत खाऊ शकता, फार टेस्टी लागतो आणि एक न एक कण मोजून घ्या इतका सुटसुटीत होतो. सणासुदीलाच काय पाहुणे आल्यावरही तुम्ही ही थाळी बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार गोड पदार्थ म्हणून एखादी मिठाई ठेवू शकता. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.